अहो पैसा तुमच्याकडे आज आहे उद्या नाही आहे.
हं.
माणूस आहे का पुन्हा गेल्यावर तुम्हाला कर्म नीट नाही, शिक्षण बरोबर नाही. आज सांगा मला तुम्ही पुरी आज किती मोहरायचं शिक्षणाला.
हं.
आता लांब ए कुठं चाला तिकडे तू.
हां.
अहो मग पाणी नाही नाही तिकडे नाही, पाणी तिकडे होतो, पाणी पिवती लोक असं होती.
पाणी पिऊ द्यानात लोक. हं.
चारशे बुडाची अंबराई होती.
चारशे.
हां, आता बघायचं झाड नाही गावाचं काढलं, एक झाड नाही.
एक झाड नाही. बर.
हां, असं वराळ फिराळ गावात लागून उचल मिसळ त्या अंबराईला बैलगाड्या सुटायचे लोक झाडाखाली.
झाडाखाली.
एवढी पोरं शिकले पण त्यांना बायका नाही का. ते तुम्ही आईबापाला सांभाळत नाही काय, ते तुमच्या पैशाला चाटायचं का आपलं?
हं, हं.
हां, मेल्यावर वीस हजारचा तीस हजारचा दहावा घालताय, ते येते का खायला माघारी? पहिलं माणसं महत्त्वाची होती, पहिला पैसा महत्त्वाचा नव्हता.
बर.
आणि आता कसं झालं,
कुठले तुम्ही प्रॉपर?
प्रॉपर माझं गाव औसा, तालुका लातूर, जिल्हा मुक्काम जयनगर.
औसा. बर. मग आता एवढं उन्हाळा आहे, एवढं कडक ऊन आहे ना, अशामध्ये तुम्ही इकडं आज तेरला आले.
हा माऊली काकाची वारी वर्षात बरं आम्ही करतो.
वर्षातून एकदा काकाची वारी.
वर्षात वा काकाची वारी वर्षात ही चुकवायचं, जोपर्यंत आपलं भगवंताने शरीर ठेवलं आहे तोपर्यंत एवढं काम करायचं.
बर. हा.
हां, आपल्याला बाकीच काय बघायचं नाही. आणि पंढरपूरची आळंदी महिन्याला वारी ठाम आहे.
हां. पंढरपूर ते आळंदी.
आळंदी, हां, तिकडं जेवणाचं ठेप आहे.
म्हणजे राहायला तुम्ही आता कुठं आळंदीला आहेत कायमस्वरूपी?
हां, नाही नाही, जिथं मुक्काम पडेल तिथं आपलं घर.
हां. बर.
हां, वीस वर्ष माझी.
हे विश्वाची माझे घर. बर बर बर. आत
आणि तिकडे कसं त्या रस्त्याला मला माऊली आळंदीपासून असं ठेप आहे तुमचं जेवणाची.
नाही आता वारकऱ्याला कुणी नाही म्हणत नाही, ते जेवणाचं पोटा पाण्याची चिंता नसते वारकऱ्याला.
अहो सगळी सोय, संध्याकाळची झोपण्याची याची तिची सगळी सोय.
बर.
सकाळ उठलं की आंघोळीला पाणी, नाश्ता.
हं, हं, हं.
हां
मग आजचा मुक्काम इथं तेरमध्ये करणार तुम्ही काकाच्या घरी.
हां, तेर म्हणजे काकाची. हां, काकाची मुक्काम करायचा.
बर. मग आता काय अडचण इथं?
काय नाही माऊली अडचण, अडचण आपल्या वारकऱ्याला कुठेही नसते.
हां. बर.
गावात जरी गेलं तर एक भाकर कोणी वारकऱ्याला देत.
कितव्या वर्षापासून तुम्ही वारी करता?
माऊली आता कमी तुम्हाला तीस तीस पस्तीसच्या पुढचं
पस्तीस. आणि आता वय किती?
शहाऐंशी
शहाऐंशी. मग आता एवढ्या उन्हाळ्यामध्ये दम निघतो का तुम्हाला? काही त्रास,
निघतो अजून काही त्रास, अजून तर त्रास नाही काय काय नाही काय नाही माऊली, आजार नाही, थंडी नाही, ताप नाही, काय नाही.
काय आजार वगैरे काहीच नाही? हां. हं, हं.
फक्त नॉर्मल माझा बी पी कमी, जेवतो थोडं मीठ खावं लागतं, मीठ खावते जेवता मला थोडं.
थोडाफार. हं. मीठ मीठ खावं लागतंय. बरं. तुमचं काय नाव म्हणले?
स्वामी जंगम माणूस, आम्ही लिंगायत.
बरं.
हां, जंगमाचा माणूस.
हां हां. बरं बरं. म्हणजे अं, तुमचे वडील वगैरे वारकरी होते कुणी?
नाही माऊली, आमचा आजोबा होता, आमच्या वडिलांना केली.
तुमच्यापासून सुरू आहे? आजोबा होते. हं. अं, आजोबानंतर तुम्हीच परंपरा चालवली. नाही, राहू द्या राहू द्या.
हो, मीच चालली केली.
बरं.
हो, आमचा लिंगायत समाज.
हं, हं, हं. बरं. मग आता लिंगायत समाजामध्ये बी वारकरी आहेत?
वास्कर महाराज कोण?
बरोबर आहे. कोणते महाराज?
वास्कर महाराज, वास्कर वास्कर महाराज माऊलीचा मेन चालणारा सोहळा.
वासुकर. वास्कर महाराज. बर. सोहळा चालवायचे. हं, हं.
पुन्हा आमचे औषाचे गहिनीनाथ महाराज, हां,
गहिनीनाथ महाराज ते वारकरी होते, प परंपरा चालू होती.
त्यांची आजोबा पंजोबाची वारकरी होती.
बर.
वाणी समाज आहे तो.
बर.
हां हां. मग तुम्ही ह्याला पण येत असताना कपिलधारला तिकडं त्या वारीला?
येतो तिकडे कवाच येतो माऊली, आता एवढं मला जास्त फिरणं
हा, पण जास्त श्रद्धा तुमची प vitthal वर.
माऊली जास्त श्रद्धा माझी, मी चारी धाम करून बसलेला माणूस आहे.
बर.
माझं असं मागं कुठलं राहिलंय अपेक्षा नाही, जिथं बोलवील तिथं जायचं आणि कवाच बोलवील ते त्याच्या हातात, आपल्या हातात काही नाही.
हं. बर. बर बर. बर.
ही घर आहे की बाबा आता घर नाही इथं, कुठं जाणार आहो, काय होणार आहे, सगळं त्याने लिखित करून ठेवलेलं, तेवढ्या टायमात तिथं जाणं भाग आहे आपलं.
हां. बर. हां. बराबर आहे.
हां, घरी असलं तरी माहीत होणार आहे, बाहेर असलं तरी माहीत होणार, राहत नाही कुठं.
हं. हं, हं. मग आळंदीला कुठल्या मठात राहता तिथं?
आळंदीला आम्ही ह्याच्या मठात जातो, गाडगे महाराजाच्या.
गाडगे महाराजाच्या मठात. म्हणजे जास्त मुक्काम तुमचा आळंदीलाच आहे जास्त.
आळंदी, आळंदी पंढरपूर, आळंदी पंढरपूर, देहू तेर
आळंदी, पंढरपूर, इकडं तेर. हां. म्हणजे जिथं जिथं वारकरी संप्रदायाचे संत होऊन गेले तिथं प्रत्येक ठिकाणी जाता.
ते प्रत्येक ठिकाणी.
ह्याला पैठणला जात असताल?
होय, पैठणला जातो, बीज करून जातो पैठणला, पुन्हा मुक्ताईला जातो.
बर. मुक्ताईनगरला?
हां, पुन्हा तुम्हाला सांगतो त्र्यंबकच्या वारीला जातो, पुशी वारीला चालत जातो ती एक महिना पंधरा तीन वार चालत जातो त्र्यंबकेश्वर.
हां. बर. चालत जाता. हं, हं. अरे वा, बेस्ट.
बारा कोसाचं एक प्रदक्षिणा अजून घालतो, पण आता जरा का होतं रानाचा कटत नाही मला मावली.
हां हां.
नाहीतर निवृत्ती महाराजाला पंढरपूरच्या आळंदी बारा महिने वारी आणि निवृत्ती महाराजा बारा कोसाचा एकच प्रदक्षिणा, बारा कोस राहणार ती प्रदक्षिणा.
हां. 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 बरोबर आहे. हं, हं.
आणि प्रदक्षिणा तिथं संध्याकाळचा दिवसा कवाच नाही भाऊ.
हं, हं, हं. मग आता किर्तन, भजन
सगळं जागे जागेवर ऐका मिळतं सगळं.
तुम्हाला काही येतं का त्यात?
मला काय नाही मावली, मला शिक्षण नाही.
हां हां. शिक्षण नाही.
माझ्या आमच्या काळात आम्हाला शाळाच नव्हती भाऊ,
शहाऐंशी वर्ष वय म्हणले तुम्ही.
शहाऐंशी वर्षे.
अजून त ताईट तुम्ही का?
हां, अजून हाय भगवंताचा ठेवलंय.
हां हां.
आणि आपलं कसं जेवण दोन टाईम आहे पहिल्यापासून,
बरं. मग आता एवढं तुम्ही फिरता, मग ह्या फिरण्याच्या ह्याच्यामध्ये टायमावर होतं का जेवण?
काय नाही फक्त मागं मोर्चावर विचार करायचा नाही.
हां.
विचार जास्त डोसक्यात टेन्शन आणायचं नाही, काय काही विचार करायचा नाही.
हं, हं.
हां,
बरं, आता तुमच्या त्या काळामधल्या आणि आताच्या काळामधल्या
आता कसं आहे माऊली, पहिलं जे होतं ना,
काय फरक? हां.
पहिलं माणसं महत्त्वाची होती, पहिला पैसा महत्त्वाचा नव्हता.
हां. बरं.
आणि आता कसं झालं, आता पैसा महत्त्वाचा राहिला, पैशाकडे माणसं.
हं. पैशाकडं माणसं आहेत. मग माणुसकी राहिली का आता?
हे माणूस की तुम्हाला सांगतो, भगवंताकडे पैसा असू नाही तर नसू, की भगवंत जर धरला ना आपल्याला आयुष्यभर अडचण येत नाही माऊली.
नाही. हं. हं. बरोबर आहे.
काय सरदा पैसा, अहो पैसा तुमच्याकडे आज आहे उद्या नाही आहे.
कुठंतरी श्रद्धा पाहिजे. हं.
माणूस आहे का पुन्हा गेल्यावर तुम्हाला?
खरं आहे.
हां, तुमच्याकडे घडून पैसे, तुम्ही आईबापाला सांभाळत नाही, काय ते तुमच्या पैशाला चाटायचे का आपल्याला?
हं. हं, हं.
हां, मेल्यावर वीस हजारचा तीस हजारचा दहावा घालताय, ते येते का खायला माघारी? या असे काही लोकांचा काय माऊली आता सध्या.
हं.
आमचं म्हणणं एकच, पैसा असू नसू आपल्याला जगात कोणी दाखवली दुनिया आईवडिलांनी, फक्त त्याला सांभाळ.
हं. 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 बरोबर आहे.
आज नव्वद टक्के पुरी आईबापाला सांभाळतात मग,
नव्वद टक्के पोरी आईबापाला सांभाळतात.
आईबापाला सांभाळतात नव्वद टक्के.
हं.
आणि हां, आणि आता काय म्हणतो, ए पुरी पाहिजे तर पोरगा नको आहे आम्हाला.
पोरं सांभाळीत नाहीत. हं. हं.
म्हणजे हुशार झाली लोक थोडी आता.
हो हो. आता पोरं नको म्हणतात पण पोरगी पाहिजे.
हां, आणि माऊली
म्हणजे आता पोरगी झाल्याचं दुःख वाटत नाही लोकांना.
आता कसं तुम्हाला सांगू का, ह्या काळात एवढे पोरं शिकले पण त्यांना बायका नाही का.
हं. खरं आहे.
ह्या काकाच्या दरबारात बसून खोटं बोलणार नाही
हं, हं. काय कारण?
आपल्या ह्याच्यावर.
हं.
आज तुम्ही सांगा, कर्म नीट नाही, शिक्षण बरोबर नाही.
कर्म नीट नाहीत.
आज सांगा मला तुम्ही पुरी आज किती मोहराच्या शिक्षणाला, गरीब असू द्या पण गरिबीतून ती मोहरं पळते.
हं. हां. बरोबर आहे.
आणि तिला पोरीला कसं माऊली दोन भाऊचं नाव कमवते, बापाची एक कमवती, सासू सासऱ्याचं एक नाव कमवती, आणि दोन घरी दिवा लावते ती.
हं. हं, हं. खरं आहे.
म्हणून आजकाल पोरीला जास्त महत्त्व आहे.
हं.
पहिलं पोरी आहे पोरगी झाली रे, पण आता तुम्हाला सांगतो परवाला पोरी मिळणार आमच्या भागात अजून दहाच पोरं अशी पडले.
हं. हं, हं. हं.
काय मिळतं म्हणजे काय करायचं त्याला.
हां. हं, हं. बरं, आता तुमच्या काळामध्ये अं, साधारणतः
अहो आमच्या काळामध्ये माऊली गणित बायको बघायला जायची गरज नव्हती.
हं. हं.
बापानं जाऊन बघून यायचं आणि ती बापानं जमवायचं आणि बाप करीत तशी तीच बायको म्हणायची बस.
बरं. हं, हं, हं.
तेव्हा बघायला जायची प्रथा नव्हती आमच्या काळात.
खरं आहे. खरं आहे.
हां, कुठं लेकरू बाळ होतं तर कुठं नाही तपास लागत नव्हता त्या काळात, असं नव्हता काळ माऊली.
बरोबर. हं.
पण आता काय नाही, गेला की आणला बायको की आईला विचारणं नाही, बापाला विचारणं नाही, असा काळ.
हं, हं. हं, हं.
आणि आजकाल पैसा जास्त आहे लोकांकडे, नाही पैसा नाही, समाधान नाही.
हं. हं.
माऊली मी ते इतक्या वर्षाचं इतक्या वर्ष हो मग ह्या रस्त्याला आले मी कधी अजून कोणाला असं हात पसरत नाही.
हं.
इतकं समाधान वाटते ना मला, पैसा नसू द्या नाही तर असू द्या, आणि समाधान तोच महत्त्वाचा आहे
बरोबर आहे. मनाची तृप्ती महत्त्वाची.
बस. आणि पैसा नसले माणूस मरत नाही.
नाही मरत.
प्रत्येक मला सांगा कुठे ते घासून त्याला मिळणार आहे, आणि तुम्हाला दिल्याशिवाय सुट्टी नाही दिवसात त्याला.
नाही. खरं आहे.
हां
तुमचं आज शहाऐंशी वर्ष वय, पस्तीस वर्षापासून तुम्ही वाऱ्या करताय, म्हणजे पन्नासाव्या वर्षी तुम्ही वारी सुरू केली. मग आता पन्नासाव्या वर्षी सुरू केली म्हणजे पस्तीस वर्षापूर्वी जी काही शेती असेल, हे झाडं झुडपं असतील, कमी आहेत?
हां होती, आता कमी, आता नाहीतीच माऊली, कोणी ठेवण्यात झाडं ठेवली कोणी आता.
बरं. हां.
हां,
मग आमराया वगैरे काय होत्या का पहिल्या?
अहो माऊली आमच्या गावाच्या कडला कारल्याची आमरा होती, चारशे बुडाची अंबराई होती. आता बघायचं झाड नाही गावाच्या कडला, एक झाड नाही.
एक झाड नाही. बरं.
हां, असं वराळ फिराळ गावात लागून उचल मिसळ त्या आमराईला बैलगाड्या सुटायचे लोक झाडाखाली सावलीला.
झाडाखाली. हां, सावलीला. हं.
आता बघायला राहिली माऊली आमराई.
हं. हां, त्यावेळेस आंबे असे आंबे विकत होते का लोक?
हे खावायचं कोणी बी बागवानी फिगवानी नेल्याची, कोणी बी गावची माणसं पोरं लेकरं बाळं कोणी बी जाऊन खायची हो.
हां. कोणी खाईल. मग ती आमराई कोणाची होती?
मार होती त्या दोघा भावा हां, दोन्ही जबरगण पार्ट्या होत्या आणि गावकरच्या काढल्या म्हणल्यावर तुम्ही आता अरे खाणार आहेत लेकरं गावची, खाणारच आहे गावाच्या काढलाय.
ते काय म्हणत नव्हते काय? हां हां खाणारच आहे. हो, आता जाऊ देतील का आंब्याच्या खाली?
हां हां आता आणि लांब ए कुठं चाला तिकडे तू?
हां, <laughs> बरोबर.
अहो मग पाणी नाही नाही तिकडे नाही, पाणी तिकडे होतो, पाणी पिऊ तिकडे लोक असं.
पाणी पिऊ द्या ना लोक.
अरे आम्हाला पाऊस पडेल कसं?
त्याच्यामुळं पाऊस पडा ना. हं,
तुझ्या आम्हाला माऊली एखाद्यानं जर म्हणलं का नाही बाबा या आंबा न्या, तर आम्ही माऊली ते रस्ता सोडून खाली उतरत
हं, हं. बरोबर आहे.
का?
हं.
गुरुशिवाय ज्ञान नाही म्हणतात आपण.
हां,
गुरुनं सांगितलं तेवढंच करायचं, बाकी जास्त करायचं.
बरोबर आहे.
गुरुनं सांगितलं त्याला गरज आहे त्याला मोहर आणून दे, नाही गरज तर आपला रस्ता मोहर, तुझं मोहर वाढ जा.
हं, हं. बरोबर. हं.
तशी
मग आता हे जे बांधकाम इथलं तेरमधलं तुम्ही होते तेव्हापासून असंच आहे का?
नाही नाही, ही नवीन सुधारणा केली आता.
पहिलं कोणकोणतं होतं तुम्ही?
पहिलं होतं ही ही इकडं होतं दगडी बांधकाम होतं सगळं, सगळं दगडी बांधकाम आणि पत्रे होते असे.
शे घाट शे दगडी होतं, मग हे नंतर बांधलं हे म्हणायचं, म्हणजे दगडी एक बांधकाम काढलं सगळं.
ह्या नंतर बांधले तिथं. हां, दगडी बांधकाम काढलं, हे परत सलापास केलं.
हं. हे मंदिर पहिलंच होतं
हां, हे का बरं पहिलंच काकाचं मंदिर जुनं, काका सेवा करत तेव्हापासून आहे.
जुनं, म्हणजे म्हणजे ह्या मंदिरात सेवा करीत होते पहिले.
हां, ह्या मंदिरात सेवा करत होते काका.
हं. हे हे बारकं काय आहे छोटं?
हे महादेवाचं आहे, पुढचं काकाचं आहे ते.
नाही, पुढचं झालं म्हणजे समाधी मंदिर.
हां, समाधी मंदिर, समाधीचं महादेवाचं आहे.
हां, आणि हे अलीकडलं मागचं हे बी पहिलं होतं का?
हां, नाही नंतर झाले.
नंतर झालं, म्हणजे हे तुमच्या डोळ्यात एकच झालं हे अलीकडलं, म्हणजे खरं हे एक मंदिर पहिले एकच होतं की जे सेवा करीत होते.
हां, हे खरं मंदिर हे पहिले. हां, आमच्या देखतच आहे. हां हां, ही सेवा
बरं बरं. हे जुनं मंदिर पहिल्यापासून सदन गाव आहे.
म्हणजे हे सगळंच हे गाव लय बरं उलटं पालथं झाली भूकंपमध्ये, माव भूकंपमध्ये.
हं. कशामध्ये? भूकंपमध्ये.
हां, त्याच्यानंतर उलटं पालटं उलटं पालटं होऊन पुन्हा आता गाव खेळायला बसले.
बरं.
काका जे सारी गाव येते तेव्हापासून अजून काय नाही बाबा.
हां, म्हणजे काका इथं गावात हे झाल्यापासून स्थिर झालं.
हां, आता ही आडा इथं खाली.
आड
हां, एवढंच पाणी मावलं, एवढंच आहे.
किती? हां, कमरा इतकं.
हां, बारा महिने तेवढंच पाणी वर चढत म्हणून उतरत पण निघत इथं खाली नदीच्या खाल्ला.
हां, कुठं आड आहे तो? हां, म्हणजे इकडं नदीतून जावं लागतंय का?
हां, असं असं इकडे खाली गावात गेलं का असं सरळ खाली नदीतून रस्ता आहे, खाली उतरलं का असं वर नदीच्या वर चालले चाललेच असं आड आहे.
हां हां हां.
अख्खं गाव पाणी तर ती माऊली उन्हाळा पावसाळा अजून
अजून मग ते कधीच आड आहे तो?
काकाच्या काळात काकाची बायको तिथून पाणी येत होती.
बर, मग ते लोक दाखवतील का आड?
हां, तवाचा आड आहे ती माऊली. हां, बघा येते तिथे रस्त्यावरच आहे.
बरं, रस्त्यावरच आहे.
हां, आता ही नदी गेली तुम्ही आता खाली उतरला का मंदिरापासून इथून सरळ गेला का पुढं थोडं पुढे गेलं की कुठं अँगलचा रस्ता बारका आहे, त्या बारक्याने जरा पुढे गेलं की नदीतून उतरायचं असं रस्त्यामध्ये, आणि वर चढ नदी वर चढलं की ह्याच हाताला आड दिसतंय.
बर. हां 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 हां. बर. हां हां. बर बर बर, आम्ही पाहतो जाताना.
हां, तुम्ही बघा ते आडाला पाणी किती आहे. आणि खाली तसंच गेला का गावात काकाचा वाडा आहे.
बर. हं, हं. पाहतो, चालतंय, धन्यवाद.
रामकृष्ण.